दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज Nashik शहरात एक नाही तर दोन ठिकाणी दक्ष न्यूजच्या बातमीचा दणका पाहायला मिळाला. Nashik येथील फाळके स्मारकातील पाण्याच्या फिल्टर लिकेजची समस्या अखेर सोडवण्यात आली आहे. या ठिकाणी गेल्या 10-12 दिवसांपासून पाण्याची लिकेज होऊन मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत होती. यामुळे पर्यटकांना पिण्याच्या पाण्यासाठी एका ठिकाणाहून दुसरीकडे भटकावे लागत होते. आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी 21 फेब्रुवारी रोजी ही गंभीर समस्या लोकांपर्यंत पोहोचवली. यानंतर हायड्रोटेक सोल्युशन कोलकाता कंपनीने तात्काळ कारवाई करत आज 24 फेब्रुवारी रोजी पाण्याच्या लिकेजची दुरुस्ती केली. यामुळे आज येथे येणाऱ्या पर्यटकांना येथील झाडांना पाणी मिळाले, तसेच प्राणी मात्रांना देखील पाणी मिळाले आणि येथील स्थानिकांच्या चेहऱ्यावर देखील समाधान पाहायला मिळाले आणि सर्वांनी दक्ष न्यूजचे आभार मानत आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी यांना आभार प्रतिक्रिया दिल्या.
दक्ष न्यूज आहे ना, आपलं आहे ना, आपलं हे पाण्याचं खराब झाल्यामुळे ना चांगले ते आता त्यांनी चांगलं केले. कालपासून त्यांनी तक्रार दिली होती, तर ते चांगलं पाणी करायची सुरुवात केली त्यांनी. तर चांगलं केल्यामुळे ना आपल्याला ते चांगलं त्यांचे दक्ष न्यूज असा रिपोर्ट चांगला करावा, अशा या गोष्टी पुढे ना चांगल्या पद्धतीने या गोष्टी काम करावा, असे आमचे ना दोन गोष्टी चांगल्या करा, याच्या पुढे सेवा द्यावा अशी विनंती दक्ष न्यूजची.
हम्म.
हेच आमची पर एक नंबर इनपे म्हणून पराबातली लागली, त्याच्यामुळे आमचे ना इनपे दिले, रिपेरिंग करून गेले, हेच आमचे.
आणि आमची परवा बातमी लागली होती त्यांच्या इनफॅक्ट म्हणूनच. आज येऊन रिपेअरिंग करून गेले. पाणी येत आहे ना?
हा बऱ्याच दिवसाचा प्रॉब्लेम होता, पण त्यानंतर तुम्ही त्या दिवशी शूटिंग काढली आणि ही बातमी सगळीकडे प्रसारित झाली.
हां. बातमी. हम्म.
ती बातमी ऐकल्यानंतर ते येऊन त्यांनी रिपेरिंग केलं आणि पाण्याची सोय सध्या आम्हाला पाणी इथे प्यायला भेटतं आहे.
दक्षिणेच्या.
त्यामुळं मी दक्ष न्यूजचे खरंच आभारी मानते का त्यांच्यामुळे, ह्या बातमीमुळे आज सगळ्यांना पाणी इथे प्यायला भेटतं आहे.
ओके, thank you ताई.
हो हो, हे का पाणी बिणी हो एकदम.
आता व्यवस्थित आहे ना? हां, व्यवस्थित आहे ना?
पाणी नव्हतं इतक्या दिवसापासून इकडं.
Okay okay.
हे बनवून घेतलं आम्ही आता.
हां हां.
बनवून आणि ते माणूस आले होते, ते करून गेले म्हणा आणि चालू करून दिले ते आता ते.
हां हां. हां. अच्छा, आता हे खालून पूर्ण पाणी गेलेलं होतं, पूर्ण तुटलेलं होतं.
हो, खाली तुटलेलं होतं ते.
हां, तर दक्ष न्यूजच्या बातमीने जरा हे केलं आणि परत हे झालं बुवा असं म्हणून.
हं, हं. हां.
कधीपासून तुम्ही हे इथं?
आम्ही 40 वर्षापासून आहे.
अच्छा, मग हे दक्ष न्यूजने जे काम केलंय ते तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं ना आता बरं.
हम्म. हे नेहमी आपल्यासाठी म्हणजे सामान्याच्या हक्कासाठी नेहमी दक्ष आहे आमचं चॅनल.
हो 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 हो.
हां, तसं जर मग आता हे कंटिन्यू उन्हाळ्यातील लोक बरेच पर्यटक येतात इथून नाही का?
हो हो हो.
हां, त्यांच्यासाठी हे पूर्ण खालून पाणी वाया जात होतं, ते पूर्ण जे आपण दिसतंय ते पूर्ण हे सर्व करून ठेवलंय.
खाली खाली जात होतं ते आता रिपेअर केलं बा, व्यवस्थित झालं आहे.
हां हां. रिपेअर केलंय, आजच केलंय ना?
हो, आजच केलं.
व्यवस्थित झालं ना?
हो, आजच केलं.
हम्म.
दक्ष न्यूज नावाप्रमाणे सामान्य जनतेच्या हक्कांसाठी नेहमीच दक्ष राहते, असे यावेळी प्रतिक्रिया मिळाल्याने आमच्यासाठी ही अभिमानाची बाब ठरली. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.